नमस्कार, न्यूज 18 मध्ये आपले स्वागत. लोकल 18च्या माध्यमातून आपण राज्यातील महत्त्वाचा कृषी मार्केटचा आढावा घेत आहोत. आज रविवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी राज्यातील कृषी मार्केटमध्ये आवक झालेल्या महत्त्वाच्या शेतमालांचा अपडेट जाणून घेऊ. आज आपण महत्त्वाच्या तीन शेतमालांमध्ये सोयाबीन, कांदा व मक्याची आवक आणि भाव पाहू. राज्याच्या कृषी मार्केटमध्ये आज एकूण 573 क्विंटल मक्याची आवक झाली. यापैकी छत्रपती संभाजीनगर मार्केटमध्ये 319 क्विंटल सर्वाधिक आवक राहिली. त्याच प्रतीनुसार कमीत कमी 1375 ते जास्तीत जास्त 1475 रुपये दरम्यान बाजारभाव मिळाला. तसेच अमरावती मार्केटमध्ये आवक झालेल्या 254 क्विंटल मक्यास 1420 ते 1565 रुपये सर्वाधिक बाजारभाव मिळाला. राज्याच्या मार्केटमध्ये 45,773 क्विंटल कांद्याची एकूण आवक झाली. यापैकी 15,130 क्विंटल सर्वाधिक आवक पुणे बाजारात राहिली. त्याच प्रतीनुसार 533 ते 1533 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळाला. तसेच सातारा मार्केटमध्ये आवक झालेल्या 206 क्विंटल कांद्यास सर्वसाधारण 1500 रुपये सर्वाधिक बाजारभाव मिळाला. राज्याच्या मार्केटमध्ये 924 क्विंटल सोयाबीनची एकूण आवक झाली. यापैकी बुलढाणा मार्केटमध्ये 600 क्विंटल आवक राहिली. त्याच प्रतीनुसार 4200 ते 4400 रुपये दरम्यान बाजारभाव मिळाला. तसेच लातूर मार्केटमध्ये आवक झालेल्या 111 क्विंटल पिवळ्या सोयाबीनला प्रतिनुसार 4330 ते 4660 रुपये प्रमाणे बाजारभाव मिळाला.